Oh, you yeah. तीन मे दोन हजार चोवीस रोजी शुक्रवारला जालना शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचार सभेचे आयोजन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार प्रभाकर बगले यांच्या वतीने करण्यात आले होते प्रकाश आंबेडकर यांनी बगले यांच्या प्रचारासाठी जालना शहरामध्ये आले असता त्यांनी भाजप सरकार व देशाचे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली आहे यावेळी बोलताना आंबेडकर म्हणाले की दर तिसऱ्या दिवशी चायना व पाकिस्तान बॉर्डरवर इंडियन सोल्जर मारल्या जात आहे त्यांच्याशी अगोदर दोन हात करून दाखवा, उगाच आम्ही देशात हे केलं ते केलं करू नका असे आवाहनच वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी देशाचे गृहमंत्री अमित शहा यांना जालना येथे केले आहे